नावं घेण्याचा मोह टाळतो, कारण आपल्याला दादांना ऐकायचं आहे. दादा, जवळपास तीनशे माजी सरपंच, सेवा सहकारी सोसायटी चेअरमन, माजी नगरसेवक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, संचालक, वेळेच्या अभावी या सर्व मान्यवरांचं मी नाव घेऊ शकत नाही, पण जवळपास तीनशे लोकांनी आज आपल्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मित्रो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं, नांदेड जिल्ह्याच्या वतीनं आपले नेते नामदार अजितदादा पवार यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो, जोरदार टाळ्या वाजवा. मी मनेपर्यंत टाळ्या बंद करायच्या नाही, वाजवा. हा, मी विशेष करून दादा महिलांचे आभार मानतो. आपण लाडकी बहीण योजना या महाराष्ट्राला दिली, आज पुरुषापेक्षाही जास्त संख्या एवढ्या तडपत्या उन्हामध्ये, आता चाळीस डिग्री टेम्परेचर आहे, तरी दादा आपल्याला ऐकायसाठी ही आमची लाडकी बहीण, आमचे लाडके सगळे भाऊ एवढ्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित आहेत, त्यांचेही मी आभार मानतो. आमचे पत्रकार मित्र, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सर्व प्रतिनिधी आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांच्या वतीनं मी दादाचं या ठिकाणी स्वागत करतो. मित्रो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आमदार म्हणून काम केलं, खासदार म्हणून काम केलं. आपण लोकांनी मला तीन वेळा आमदार केलं, तीन वेळा खासदार केलं आणि ह्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत मी प्रयत्नशील राहिलो. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली झाली. दादा, आपल्यालाही माहित आहे आणि बऱ्याच जणांना एक किस्सा माहित नाही. दादा, तुम्ही जेव्हा एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये मंत्री होतात, मीही सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, पण मला शंकरराव साहेबांना मंत्री केलं होतं, पवार साहेबांना मंत्री केलं होतं. त्यावेळेस सुशीलकुमार बंड झाला, आपल्याला माहित आहे, आणि सुधाकरराव नाईकांचे माझे संबंध चांगले होते. त्यांनी मोठ्या साहेबाला, पवार साहेबाला माझं नाव सुचवलं आणि मी मंत्री झालो. मी शंकरराव चव्हाण साहेबाला विचारलं, साहेब मला मंत्री कोण केलं? ते फार खरं बोलत होते. ते म्हणले मी नाही केलं, शरद पवारांना केलं.
पण तुम्हाला माहित आहे की तरीही मी शंकरराव चव्हाणाला प्रामाणिक राहिलो, आपण मंत्रिमंडळात होतात. मग पवार साहेबांनी परत जेव्हा मुख्यमंत्री झाले मला काढलं, माझ्या मेहुण्याला केलं. तुम्हाला माहित आहे, असा तो थोडासा इतिहास आहे. मी शंकरराव चव्हाण साहेबांना जाऊन दिल्लीला भेटलो, साहेब असं का केलं, मी सिनियर आहे, मला का काढलं? ते म्हणाले भास्करराव मी नाही काढलं, ते पवार साहेबांनाच त्याला केलं, तर मी काय करू. असा आहे तो किस्सा आहे, म्हणजे लहानसा सांगितला मी तुम्हाला सांगितलं. दादा, आज माझ्या जीवनामधला आणि समोर बसलेल्या आमच्या कार्यकर्त्याच्या जीवनामधला अतिशय महत्वाचा क्षण आहे तुम्हाला सांगतो. आज तुमचं नेतृत्व मान्य करून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतोय. आपल्याकडे नेता म्हणून पाहत असताना माझ्या पूर्वीच्या वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं, एक खंबीर नेता, दिलेला शब्द पाळणारा नेता, प्रशासनावर पकड असणारा नेता आणि सकाळी सात पासून तर रात्री दहा वाजेपर्यंत लोकांची कामं करणारा नेता म्हणून आपली ख्याती आहे. तुमचे कष्ट, तुम्ही देत असलेला कार्यकर्त्याला सन्मान, गेली तीस वर्ष दादा या राज्याचे मंत्री आहेत. आपण वयाच्या एकतीसाव्या वर्षी खासदार झालात, मला माहित आहे. मी त्यावेळेस तिकडे आमदार झालो आणि तुम्ही तिकडे खासदार झाला. पण पवार साहेब परत आले सुधाकरराव नाईक आणि आपण राजीनामा दिला आणि आमदार झाला, तर वयाच्या एकतीसाव्या वर्षी दादा मंत्री झाले. गेली तीस वर्ष या महाराष्ट्राचे सहा वेळा उपमुख्यमंत्री, अकरा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर करणारे अर्थमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत. विकासाची जाण आहे आणि तळागाळातील लोकांशी नाळ जुळलेली आहे. आमचे अशोकराव मोगावकर म्हणाले, खरंय दादा, ह्या भागातले काही विकासाचे प्रश्न आहेत. मला कल्पना आहे वेळेचं बंधन आहे, पण इतक्या मोठ्या संख्येनं आमची सर्व लोक उपस्थित आहेत, तर त्यांच्यासमोर ती जी महत्वाची एक पाच दहा, जास्त मी बोलणार नाही त्यावर, जे विकासाचे प्रश्न आहेत त्याचा ओझरता उल्लेख मी आपल्याकडे करणार आहे. लेणी प्रकल्प आहे दादा, जो तुम्हाला माहित आहे, कारण आपण इरिगेशन खातं खूप दिवस सांभाळलेलं आहे. कॅनलचं काम ऐंशी टक्के झालेलं आहे.
पस्तीस वर्षापूर्वी कामाला सुरुवात झाली. आंध्र तेलंगणा आणि जॉईंट प्रकल्प आहे. फक्त पुनर्वसनाच्या प्रश्नामुळं गॉर्ज फिलिंग राहिले, गॉर्ज फिलिंगवरच काम आलेलं आहे. मी स्वतः इंजिनियर आहे, आपल्या माहितीसाठी सांगतो. आपण जर लक्ष घातलं तर दोन वर्षामध्ये पाणी अडवल्या जाऊ शकतो आणि लोकांना पाणी मिळू शकतं तुम्हाला. आणि माझ्या देगलूर तालुक्यातील पंचेचाळीस हजार एकर जमिनीला पाणी मिळतं, पंचेचाळीस हजार एकर. हे सगळं पाणी आंध्रामध्ये वाहून जाते दादा, त्याच्या खाली तेलंगणा सुरू होतो. आमच्या आमचं मडार धरण आहे दादा, ज्याची आपल्याला कल्पना आहे. आमचे नेते शंकरराव चव्हाणांनी सत्तर वर्षापूर्वी बांधलं. बिलोली, नायगाव या दोन तालुक्यातील जवळपास आमचे प्रतापरावचं कंधारी आहे. पन्नास हजार एकर जमीन भिजतीत आहेत धरणाखाली. पण सत्तर मध्ये झाल्या कॅनलला दुरुस्ती नाही, त्याला सिमेंट लाईनिंगचा प्रस्ताव गेलेला आहे, पाईपलाईन मध्ये आहे. फार पाच सहाशे कोटी रुपयाचा काहीतरी प्रकल्प आहे. माझी आपल्याला विनंती आहे, हा जर सिमेंट लाईनिंगचा प्रकल्प पूर्ण झाला दादा तर आमच्या या तिन्ही तालुक्यामध्ये आज आमचं टेलेंटचं कुंभारगाव असेल, दुगाव असेल, आमचं इकडलं आदमपूर सर्कल असेल, या सर्व शेतकऱ्यांना दुबार पीक घेण्याची व्यवस्था होईल. म्हणून आपण त्या त्याच्यामध्ये लक्ष घालावं. आणि मला माहित आहे की दादा लक्ष घातल्यानंतर आपला प्रोजेक्ट पूर्ण होईल. आता ज्याचा उल्लेख झाला दादा, जे बाबळी बऱ्याच तुम्ही बांधलं, तुम्हाला माहित आहे की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळं पाणी अडवलं जात नाही, मे मध्ये पाणी सोडावं लागतं. माझी आपल्याला विनंती राहील, त्या एखाद्यामध्ये समझोता होऊ शकतो का त्या सरकारशी, आणि त्यातून मार्ग निघेल तर एवढा मोठा आपण तीनशे कोटीचा बांधारा बांधला, पण मे मध्ये पाणी सोडावं लागतं, ऑक्टोबरपर्यंत गेट टाकता येत नाही दादा. त्यामुळं त्या भागामध्ये चार पाच तालुक्याला शेतीचा प्रश्न असेल, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, तो मोठा प्रश्न आहे दादा. आमचा गोदावरी मनार सहकारी साखर कारखाना दादा बंद आहे. आपण कितीतरी महाराष्ट्रामधले कारखाने सुरू केले. तुमचा बाबासाहेबांचा कारखाना आपणच सुरू केला, मी तुम्हाला सांगतो. I F C I C काही संबंधित प्रश्न आहेत, आपल्या उपस्थितीमध्ये जर ती मिटिंग लावली तर मला विश्वास आहे की गोदावरी मनार कारखाना देखील आपण चालू करू आणि त्यामध्ये दादांचा आशीर्वाद मिळेल, अशा प्रकारचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. कोलंबी लिफ्ट योजना आहे दादा, जी तुमच्या वेळेसच मंजूर झाली. मी त्यावेळेस आमदार होतो, पण मूळ आराखड्यामध्ये मांजरम, आमचं कोलंबी, कृष्णूर, काळा आणि पाटोदा थडी ह्या गावाचं जे क्षेत्र होतं, मधल्या काळामध्ये काही नेते मंडळींनी ते क्षेत्र बदललं आणि ते पाणी कमी केलं. नदीमध्ये पाणी आहे, आपण जर ते म्हणलात तर मूळ मंजूर प्रकल्पाप्रमाणे ह्या चार पाच गावाला पाणी मिळू शकतं. त्यासंबंधी आपण त्या ठिकाणी उच्च पातळीवर आपण मिटिंग घ्यावी आणि हा प्रश्न सोडवावा अशी मी आपल्याला विनंती करतो. प्रतापरावनी उल्लेख केला नांदेड बिदर रेल्वे लाईन. माझ्या काळात आम्ही त्याची मागणी केली, प्रतापरावच्या काळात सुरू झाली. आता तो विषय थोडासा कर्नाटकाचा आहे, आता आपल्या सरकारनं तर मंजुरी दिली आहे, पण त्यासंबंधी आपण लक्ष घालावं अशी माझी विनंती आहे. दुसरा एक आमचा मार्ग आहे दादा, बोधन नरसी मुखेड ते लातूर रोड, याचा सर्वे झाला प्रतापराव, मी त्यासाठी प्रयत्न केला होता. त्यासाठी दादांच्या मार्फत आपण एखादं डेलिगेशन घेऊन जाऊ प्रतापराव, आणि हेही मार्ग आपण लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करूया. बिलोली, मुखेड, धर्माबाद, उमरे येथे दादा एम I D C साठी जागा नाही. एम I D C साठी जागा आहे पण त्याला मंजुरी मिळाली नाही तुम्हाला. या आमच्या चारी जे तालुके आहेत या ठिकाणी जर आपण एम I D सीच्या क्षेत्राला जर आपण मंजुरी दिली तर त्या ठिकाणी नवीन उद्योग येऊ शकतात. आणि इसापूर धरणाचं पाणी अजूनही प्रतापराव उमरी आणि आमच्या धर्माबाद भागाला मिळत नाही. आणि इसापूर धरण तर दादा तुमचंच आहे, तुम्हाला माहित आहे की तुम्ही किती पैसे दिले सगळं माहित आहे, त्याच्या विस्तारात मी जात नाही. म्हणून त्यासंबंधी एक प्रशासकीय लेवलला जर आपण एखादी मिटिंग घेतली तर आमच्या त्या भागातलं इसापूर धरणाचंही पाणी मिळू शकेल अशी मी तुम्हाला, अजून खूप प्रश्न आहेत त्याच्या फार विस्तारात मी जात नाही, मी तुम्हाला सांगतो. एक दोन गोष्टीचा मी या ठिकाणी उल्लेख करून मी कोणी बोलतो, थांबा थांबा रे, कोणता झालं नाही, थांबा ना दादा. मी आपल्यापेक्षा वयानं वडील आहे, वीस वर्षाचा अंतर असेल तुमच्या माझ्या वयामध्ये. मला शुभेच्छा द्यायचा अधिकार आहे, कारण तुम्हाला काही गोष्टी पसंत पडत नाहीत मला माहित आहे, पण मला हरकत नाही ना, आशीर्वाद द्यायला काही हरकत नाही ना, मी तो अधिकार वापरतो दादा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजा भवानी यांच्या चरणी ही समोर बसलेली जनता, व्यासपीठावर बसलेले आम्ही सर्व प्रार्थना करतो की कुलस्वामिनींनी दादाला महाराष्ट्राचं नेतृत्व करण्याची संधी द्यावी. तुम्हाला जोरदार टाळ्या आणि मिळेल दादा.
प्रतापराव आपल्याला माहित आहे, आमदार झाल्यापासून तीन महिन्यामध्ये त्यांनी जिल्हा ढवळून काढलेला आहे. मोहनराव हंबर्डे आमच्या जोडीला आलेत, अविनाश घाटे आलेले आहेत, आज पोखरणा आलेत, व्यंकटराव पाटील गोजेगावकर आहेत. मी अतिशय आत्मविश्वासानं दादा सांगतो, मी पन्नास वर्ष या जिल्ह्याचं राजकारण करतोय. मला राजकारणाची हवा समजते दादा. ही जी जनता आहे, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीवर दादांच्या बरोबर पाच एनसीपीचे आमदार उभं राहतील आणि या भागातला खासदार देखील येईल, अशा प्रकारची ताकद मी प्रतापराव, पोखरणा, हंबर्डे, अविनाश सगळ्यांची मी नावं घेत नाही, खांद्याला खांदा लावून काम करू तुम्हाला माहित नाही. तुम्ही जसं सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांची सेवा करता, लोकांच्या सुखदुःखात सामील होता. आता प्रतापराव सांगितलं, खरं आहे तुम्हाला मी सांगतो, एकही लग्न प्रतापराव सोडत नाही, एखाद्याच्या घरी दुःखद काही निधन झालं ते सोडत नाही. प्रतापरावमध्ये माझ्यामध्ये एकच फरक आहे ना, सांगितलं पाहिजे तुम्हाला. प्रतापराव अग्रेसिव्ह आहे, मी मात्र तुम्हाला माहित नाही, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण हे जसं विरोधकाशी वागतात तसं मी वागण्याचा प्रयत्न करतो. मी त्यांची बरोबरी तर करू शकत नाही, मी तुम्हाला सांगतो. दादा, मी हैदराबादला शिकलोय, आमचे नवाब मलिक साहेब आहेत तिथं, आणि तुम्हालाही पाहिलं, तुम्ही शेरशायरी फार करता. आता हैदराबादचा आहे ग्रॅज्युएट, उस्मानिया युनिव्हर्सिटीचा, एक फार चांगला शेर आहे, सियासत में दोस्ती दुश्मनी इतनी ही करो, खुदा न खास्ता कभी दोस्ती हो तो शर्मिंदगी महसूस न हो. आणि दुसरं दुसरा एक शेर म्हणतो, नवाब मलिक साहब गेली काय ना? हाँ, दादा को देखने के बाद मुझे एक शेर आ जाता है, खुद को ही कर इतना बुलंद, खुद को ही कर इतना बुलंद, हर खता से पहले खुदा बंदे से पूछे रजा तेरी क्या है.
खूप खूप शुभेच्छा, खूप खूप दादांना आशीर्वाद. आता आमचे लोक म्हणतील की बा एवढं भाषण केलं आणि तुमच्या सुनाबद्दलच काही बोलल्या नाही. मी तुम्हाला एकच सांगतो, सुनाला मी दादांच्या हवाली केलेली आहे. त्यांना दोन मुलं आहेत, ती त्यांची मुलगी आहे. तिच्या कार्यक्षमतेप्रमाणे सुनाला काम मिळेल एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.